नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटलं, दीपक वेषांतर करून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. जिवा लगेचच त्याच्या पाठोपाठ धावत असतो. जिवा आणि पार्थ हे दोघंही त्याला आज बेदम मारहाण करणार असतात, कारण त्याने नंदिनी आणि काव्या या दोघींवरती प्रचंड प्रमाणावरती हल्ला केलेला असतो. जिवा खूपच मोठ्याने दीपकला ओरडलेला असतो. त्याचा आवाज पार्थपर्यंत पोचलेला असतो. दीपक ज्या खोलीमध्ये राहत असतो त्या खोलीमधून पार्थ देखील आता धावतच जीवाकडे आलेला असतो. इकडे दीपकला समजतं की जिवा आणि पार्थ हे दोघंही आता माझ्या मार्गावरती आहेत आणि आता माझं काही खरं नाही असं त्याला समजतं आणि तो धावतच बसस्टँडकडे धावत असतो. जीव वाचवण्यासाठी तो खूप जोरजोरात पळू लागतो, परंतु जीवाने त्याच्या पाठीमध्ये काहीतरी फेकून मारलेलं असतं, त्यामुळे तो अडखळून तिथे साईडला असलेल्या बाजेवरती जाऊन पडतो. खाली तो पडलेला असतो. इतक्यात सगळेजण जमा झालेले असतात. नक्की काय झालं आहे? नक्की रागाच्या भरामध्ये जिवा हा दीपककडे गेलेला असतो. त्याची कॉलर त्याने पकडलेले असते आणि जोरजोरात त्याला खाली जमिनीवरती आपटत असतो. चांगलाच तो त्याला बदलून काढत असतो. ज्या तिथे साईडला भरलेल्या पाण्याच्या ज्या काही बादल्या असतात त्यामध्येच तो त्याला पाडत असतो. दीपकला चांगलीच अद्दल घडावी म्हणून पार्थसुद्धा तिथे आलेला असतो. हात पकडत दीपकचा हात पकडत पार्थ देखील त्याला ऑलरेडी मारत असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की वसू त्याला कॉल करत असते, सूचना देण्याचा प्रयत्न करत असते, परंतु त्याचा फोन काही लागत नाही. पार्थला बुक्की घालून दुसरीकडे दीपकने पाडलेलं असतं, तर जीवाचंसुद्धा तोल जमिनीवरती गेलेला असतो. दीपक हा खूपच जोरजोरात आता मारू लागतो. तोही प्रतिकार करत असतो या दोघांना. दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की पाण्याची जी काही कळशी असते तीसुद्धा जीवाला खूप लागलेली असते. जीवाची अवस्था पार्थला पाहत नाही. तो उठतो आणि तो अंगातील कोट जो असतो, ब्लेझर जे असतं, तो साईडला काढतो. दीपकला आता पळून जाताच येत नाही, कारण जी सायकल असते ना ती देखील त्यामध्येच तो अडखळला जातो आणि खाली जमिनीवरती पडलेला असतो. जेव्हासुद्धा इतक्यात उठतो, दोघे भाऊभाऊ आता दीपकवरती चिडलेले असतात. दीपकला चांगलाच धडा ते दोघंही शिकवणार असतात. दीपकची नकली दाढी असते ना तीसुद्धा आता दीपकच्या चेहऱ्यावरची जी नकली दाढी लावलेली असते, पार्थ आणि जिवा ह्या दोघांनी ती दाढी काढलेली असते. बेसिकली पार्थने त्याची दाढी काढलेली असते. दीपक हा खूप घाबरलेला असतो. त्याला काय करावं हे सुचत नसतं. दीपकला सारखं सारखं फोन येत असतो वसूचा, परंतु तो उचलू शकत नाही. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की जिवा खूप रागावलेला असतो आणि तो म्हणत असतो की याच हाताने तू माझ्या नंदिनीला किडनॅप केलंस ना, तू माझ्या बायकोला याच हाताने फासावरती लटकवलंस ना, असं म्हणून तो त्याला खूप मारत असतो. आणि दीपकला बायकांना दिलेला त्रास त्यांना आठवत असतो. त्याने मारण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की जिवा हा त्याच्यावरती खूप रागाला गेलेला असतो. पार्थसुद्धा पुढे जातो, दीपकची घटचंडी पकडतो आणि त्याला उठवतो. जी नकली दाढी असते ती तर त्याने ऑलरेडीच काढलेली असते आणि दीपककडे गेल्यानंतर त्याची कॉलर पकडून उठवतो आणि त्याला आठवतं की कशा पद्धतीने त्याने नंदिनीला मारण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा तो विचारतो की नंदिनीचा जीव घ्यायचा तू प्रयत्न का केलास असं म्हणून लाथाबुक्क्या आणि पोटात त्याच्या तो खूप मारत असतो. जिवा त्याला बदल बदल बदलून काढत असतो. पार्थलासुद्धा त्याचा खूप राग येतो. त्याला आठवतं की काव्या ही पार्थ आणि जिवा या दोघांनीही दीपकला पकडून अक्षरशः बेदम मारहाण केलेली असते. या दोघांनाही का आपापल्या बायकांची काळजी असते, कारण जेव्हा दीपकने नंदिनीवरती हल्ला केलेला असतो हे जेव्हा जीवाला आठवतं तेव्हा तर त्याचं रक्तच उसळलेलं असतं. इकडे दुसरीकडे पार्थची तीच अवस्था असते. पार्थ म्हणतो, याच हाताने तू माझ्या बायकोवरती हल्ला केला, माझ्या घरामध्ये घुसून तू हल्ला केला, तू आमच्या सगळ्यांचा गुन्हेगार आहेस असं म्हणून ते दोघंही त्याला अक्षरशः बेदम मारहाण करत असतात. पुढचा मागचा कोणताही ते दोघंही विचार करत नाहीत. ते म्हणतात की आमच्या बायकोवरती तू हल्ला केला. तो जिवा पार्थकडे पाहत असतो आणि पार्थ जीवाकडे पाहत असतो आणि मध्ये हा दीपक असतो. तर दीपकचे असे झालेले हाल आपल्याला पाहायला भेटत आहे. जिवा हा दीपकचा हात ज्या हाताने त्याने नंदिनीला किडनॅप केलेलं असतं, म्हणजे ज्या हाताने त्याने किडनॅप करून फासावरती लटकवलेलं असतं, तोच हात मोडण्याचा प्रयत्न करत असतो. जिवा हा खूप ॲग्रेसिव्ह झालेला असतो, कारण बायकोसाठी त्याने आजही आपल्याला प्रथमच दिसलं की नंदिनीवरचं एवढं प्रेम. त्याला आठवत असतं की नंदिनीवरती हल्ला करणाऱ्या दीपकला तो कसं बेदम मारहाण करत आहे. पार्थने देखील दीपकचा ज्या हाताने उशी त्याने काव्याच्या नाकावरती ठेवून तिला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो, गुदमरून श्वास त्याने मारण्याचा प्रयत्न केलेला असतो, त्याच हाताने तो म्हणतो की हाच हात होता ना माझ्या घरामध्ये घुसून माझ्या बायकोला मारण्याचा तो प्रयत्न केला, त्याच हाताने तो आज इतकं त्याला मारलेलं असतं की पूर्णपणे हात मोडण्याची अवस्था झालेली असते. आणि दोघं भावाभावांनी आज हा बायकोंवरती केलेल्या हल्ल्याचा पूर्णपणे बदला घेतलेला असतो. पार्थ आणि जिवा हे खूप ॲग्रेसिव्ह झालेले असतात. ते पुढचा मागचा कोणत्याही गोष्टीचा विचार करत नाहीत आणि दोघा भावांमधलं असलेले प्रेम हे आज आपल्याला पाहायला भेटलं आहे. हल्ला केल्यानंतर जिवा आणि पार्थ हे थोडे नॉर्मल झालेले असतात. आता दीपक तिथून पोलिसांच्या हाती आलेलं असतो आणि ह्या दोघांनाही आठवतं की कसे आपण एकमेकांपासून वेगळे झालेलो होतो जेव्हा मिसअंडरस्टँडिंग जीवाची पार्थच्या मनामध्ये झालेली होती. लग्नाच्या वेळेस तो म्हणालेला असतो, अरे तू मार मला मार, माझ्या आयुष्याची वाट लावण्यासाठी फक्त तूच जबाबदार आहे, असं एकमेकांना बोललेले असतात.
बिचाऱ्या पार्थने मदतीचा हात नेहमीच जीवासाठी पुढे केलेला असतो आणि जेव्हा त्याने स्मूदी बनवलेली असते जीवासाठी तेव्हा तो म्हणालेला असतो, हा आमच्या नवरा बायकोंचा प्रश्न आहे, यामध्ये तू नक्कीच पडू नको, असं म्हणून त्याने पार्थला लांब केलेलं असतं. असे सर्व मिसअंडरस्टँडिंगचे जे काही इन्सिडेंट्स आहेत त्यात दोघांनाही खूप आठवत असतात. परंतु आपल्याला पाहायला भेटलं की पार्थ हा खूप समजूतदार असतो. त्याने नेहमीच मदतीचा हात पुढे करत भावाचं प्रेम त्याने व्यक्त केलेलं असतं. परंतु याची जाणीव आज जीवाला होते आणि पूर्वी जेव्हा पार्थने मदतीचा हात त्याच्यासमोर केलेला असतो, तो म्हणालेला असतो की यापुढे भाऊ भाऊ आपण एकत्र आहोत, असं म्हणून पार्थने मदतीचा हात पुढे केलेला असतो, परंतु त्याने निग्लेक्ट केलेलं असतं. आज याची जाणीव त्याला होते आणि पुन्हा हे दोन्ही भाऊ भाऊ एकत्र आलेले आपल्याला पाहायला भेटत आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या ह्या एपिसोडचे सर्व अपडेट्स आपल्या चॅनलवरती येणार आहेत. तर नेक्स्ट एपिसोडसाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि कमेंटमध्ये सांगा की या दोन्ही भावाभावांमधील प्रेम आज अक्षरशः उतू चाललेला आहे आणि त्यांनी शपथ घेतलेली आज ती पूर्ण करून दाखवलेली आहे. दीपकला खूपच छान धडा त्यांनी शिकवलेला आहे. तर याबद्दल तुमचं मत काय आहे?